आजचा आपला पुढील आनंददायी उतारा आहे कुत्रा. पहा, आपण प्रत्येकजण कुत्रा पाळतो आणि आपल्या तो सर्वात जवळचा आणि आवडता प्राणी आहे. का बरं आहे? तर थोडक्यात त्याची माहिती या उतार्यामध्ये आपण पाहणार आहोत आणि त्याचे गुणविशेष काय आहेत किंवा तो काय काम करतो आणि का बरं आपल्याला तो आवडतो त्याविषयी आपण माहिती पाहूयात आणि नेहमीप्रमाणेच त्यावरील प्रश्नांची उत्तरे शोधून लिहूयात. कुत्रा हा पाळीव प्राणी आहे. तो इमानी प्राणी आहे. तो घराची, शेताची राखण करतो. याशिवाय तो अनेक प्रकारे आपल्याला मदत करतो. पोलिसांनाही त्याची मदत होते. कुत्र्याच्या अनेक जाती आहेत. कुत्रा चपाती, भाकरी, मांस इत्यादी पदार्थ खातो. कुत्र्याची योग्य निगा राखावी. कुत्रा चावल्यास रेबीज नावाचा रोग होण्याची शक्यता असते. वेळोवेळी त्याला लस टोचावी. कुत्र्याला त्रास देऊ नये, कारण तो आपला मित्र आहे. पहा बरं, किती छान छोटासा असा कुत्रा या विषयावरती हा आपण निबंध म्हणूयात. पाहूयात त्याखालील प्रश्न. कुत्रा कशाची राखण करतो? शोधा आणि लिहा. पोलिसांना कोणाची मदत होते? कुत्रा चावल्यावर कोणता रोग होतो? या प्रश्नांची उत्तरे तर लिहायचीतच, परंतु या उतार्यावर आणखी काही प्रश्न काढून त्याची सुद्धा उत्तरे आपण लिहिणार आहोत.